बघू दे, बघू दे ग पाय.
खालून दुखतं आणि इकडून इकडून इकडून.
शिल्लक निघते आहे का? शिल्लक निघत आहे पायातून.
आणि कशी काय पडली?
तिकडं.
त्याच्यामुळे बाकी काय म्हणते आणखी? हॅपी बर्थडे पप्पा म्हणते बा. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आहे का? हॅपी बर्थडे आहे का तुमचा? याने पण घातला होता मस्त ड्रेस, चेंज करून दिला त्याला.
स्वरा पडली आणि तिच्या पायाला ज गंभीर अशी दुखापत झाली. मी कॉल उचलला नाही म्हणून माझ्या नवऱ्याने मनीषाच्या याच्यावर कॉल लावला. Hello friends, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज आम्ही जात आहे आषाढी एकादशीच्या शूटला. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आज स्वराला पण भेटायला तिच्या स्कूलला बोलावलेलं आहे. काहीतरी तिच्या पायाला मुरळ आलेली का आहे की काय झालं काय माहिती, तर त्यांनी स्कूलला बोलावलेलं आहे, परंतु पाच नंतर बोलावलेलं आहे. तर तिकडंच आमचा आषाढी एकादशीचा शूट आहे, तर आम्ही जाणार आहे. तर मनीषाने स्वयंपाक आटोपलेला आहे, बघू शकता. काय काय केलं स्वयंपाकात आज?
बटाट्याची रस्स्याची भाजी, पराठे म्हणजे चपात्या.
बघू शकता, रस्स्याची भाजी आहे, बटाटा आहे, मस्त मटर वगैरे आहे आणि या आहे चपात्या. तिच्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि इथं दालला तडका देत आहे बहुतेक. ओके, सर्व कामं आटपून घेतलेली आहे आम्ही, कारण तिकडून आणि अचानक स्वराच्या स्कूलमधून कॉल आलेला आहे, नाहीतर आता त्याच्यामुळं बघू आता कसं कसं होते. तर सगळ्यात पहिले मी करणार आहे आता तयारी. स्वराज खेळत आहे, कारण त्याला पण आज विठ्ठलाचा ड्रेस आलेला आहे, तर त्याला पण सोबत न्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसांनी माझ्या नवऱ्याचा आज पुन्हा एकदा व्हिडिओ कॉल आलेला आहे. तो का बरं आलेला होता की स्वराला खूप असं लागलेलं आहे, म्हणजे तिच्या शाळेत ऍक्टिव्हिटी सुरू असताना ना ती कुठंतरी शेवाळ होता आणि ऍक्टिव्हिटी चालू होती, अशातच तिने लक्ष दिलं नाही आणि ती खाली पडली. खाली पडल्यानंतर पुन्हा एकदा तीच ती त्याच जागेवर पुन्हा एकदा खाली पडली. आणि सैनिकी स्कूल म्हटल्यावर लागणं पडणं हे चालूच असते, don't mind. परंतु कसं आहे की ती पडली हा फोन आल्यानंतर अक्षरशः माझ्या काळजाचा ठोका चुकला होता, कारण मला असं वाटलं तिला किती लागलं आणि किती नाही, कारण तिला सोडताना मी स्वतःला खूप स्ट्रॉंग केलं होतं, परंतु आता मनात ही धास्ती होती की तिला किती लागलं असणार आहे. तर झालेलं असं की म्हणजे आज सकाळी आम्ही उठलो तेव्हा अचानकपणे तिच्या टीचरचा कॉल आला आणि ते बोलले की तुम्ही विशाखाची आई बोलत आहे ना, म्हणजे स्वराला शाळेत विशाखा म्हणतात. ते म्हटलं हो. तर म्हणे तुम्ही संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत शाळेत या, कारण तुमच्या मुलीला खेळताना लागलेला आहे. तर मी घाबरली आणि माझा आवाज त्यांनी ओळखला की काळजी जास्त करू नका, आम्ही तिचं फर्स्ट जे मेडिकल आहे ते केलेलं आहे, मेडिसिन दिलेलं आहे, प्लस आम्ही बर्फाने वगैरे शेकत आहे, कारण आम्हाला माहिती आहे की लागल्यानंतर काय करावं काय लागते करावं लागते काय नाही, कारण हॉस्पिटलची सुद्धा सुविधा त्यांना उपलब्ध आहे. परंतु आम्हाला असं वाटते की तुमच्या कानावर घालावे आणि दोन दिवसासाठी तुम्ही मुलगी घरी घेऊन जावा आणि तिच्या पायाचा एक्सरे काढून द्या, कारण तिचा टोंगा प्रचंड असा सुजलेला आहे. तर मी म्हटलं किती वाजेपर्यंत येऊ, तर ते बोलले की तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या. मी म्हटलं ठीक आहे. झालेलं असं होतं की ह्या जे विठ्ठल रुक्मिणीच्या ज्या साड्या आहेत ना, ह्या आम्हाला इन्स्टा पेज कडून ऑलरेडी आधीच आलेल्या होत्या. याचा शूट आम्ही आधीही करायला गेलो होतो, परंतु खूप उशीर झालेला होता आणि लोकेशनवर अंधार झाला होता, म्हणून त्यांनी आम्हाला दुसऱ्या डेला बोलावलं. आता आज एक आई म्हणून मुलीला सुद्धा भेटायला जायचं होतं आणि एक कर्तव्य म्हणून, घराची जबाबदारी म्हणून हे काम सुद्धा प्रमोशनचं करायचं होतं. म्हणून म्हणजे आता तुम्हाला असं वाटणार की मुलीला एवढं लागल्यानंतर सुद्धा एवढी धीट का, कसं आहे काही काही ठिकाणी धीट बनणं खूप आवश्यक असते. आणि मी तर त्या माझ्या नवऱ्याला सांगितलं नाही की स्वरा पडली किंवा स्वराला प्रचंड अशी दुखापत झालेली आहे, परंतु जेव्हा आम्ही म्हणजे वारजे वारजेमधून जेव्हा जात होतो तेव्हा मी मनीषाला सांगितलं की माझा नवरा म्हणत होता की मी वारजेमध्ये जॉबला आहे, हे बघ हेच वारजे आहे. मी असं सांगितल्यानंतर मनीषाने कॉल लावला आणि लगेच माझ्या नवऱ्याने कॉल केला, व्हिडिओ कॉल, आणि तो बोलण्याचा प्रचंड असा प्रयत्न सुद्धा करत होता, परंतु मी रिप्लाय केला नाही, जे तुम्हाला समोर पाहायला मिळणारच आहे. तर इथं पटापट मनीषाने खूप हेल्प करते मला. तर मी घर आवरून घेतलं, तिला स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर स्वयंपाक केल्यानंतर मी कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि नंतर आम्ही लगेच जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आम्ही तयारी केल्या. तयारी केल्यानंतर फायनली आम्ही ओला बुक म्हणजे रिक्षा बुक केली आणि आता आम्ही निघालेला. तसं आम्ही गाडी घेऊनच जाणार होतो, परंतु झालेलं असं की तिकडूनच आम्हाला स्वराच्या स्कूलला पण जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही रिक्षाने गेलो आणि तिथून पुढे अजून आम्ही रिक्षा केली. तर फायनली आता आमची रिक्षा आलेली होती आणि स्वराजचं जेवण वगैरे झालेलं होतं आणि बसल्या बसल्याच तो झोपलेला आहे. त्याला सुद्धा खूप असा ड्रेस रिसीव्ह झालेला होता. तर मस्तपैकी तुळशी वृंदावन, आरतीचं ताट वगैरे घेऊन आम्ही निघालेला. आमचा लुक कसा दिसत आहे आणि विठ्ठलाचा लुक कसा दिसत आहे ते नक्की सांगा. आणि मी हे बघत होती की पटकन आमचं आवरलं पाहिजे, आम्ही निघालो पाहिजे. तर फायनली आता इथं आम्ही निघालेला आहोत. तुम्ही बघू शकता कसे दिसत आहे नक्की सांगा. आणि स्वराला स्वराची सुद्धा मला वारंवार काळजी होती आणि स्वराला एक गोष्ट तर माहिती होती की आता आपली आई येणार आहे. तर मी जाण्याच्या अगोदर तिने सर्व पॅक वगैरे करून ठेवलेलं होतं आणि तिचा जो पाय आहे तो प्रचंड सुजलेला होता, टोंग्याला लागलेलं होतं. आणि असं करता करता आम्ही पोहोचलेलो आहोत पुणे येथील विठ्ठलवाडीमधल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. इथलं लोकेशन खरंच खूप भारी आहे, चांगली आहे, एवढं चांगलं आहे ना की तुम्हाला काय सांगू, खूप म्हणजे खूप भारी लोकेशन आहे.
नंतर इथं आम्ही मस्तपैकी फेऱ्या घेतल्या, फुगडी खेळलो, वारकरी जे जसं खेळतात तसं खेळलो आणि अशा पद्धतीने आमचा शूट झालेला आहे. आणि म्हणजे एवढा शूट चालू असताना सुद्धा मन काही त्याच्यात लागत नव्हता, कारण एक आईचं काळीज म्हणतो ना की जोपर्यंत आपण आपल्या मुलाला डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत काळजी वाटत असते. तर नाहीतर मी भरपूर व्हिडिओज वगैरे काढते, परंतु आज मी अजिबात जास्त व्हिडिओज वगैरे काढले नाही. ज्यांच्या पेजचं होतं त्यांनी जेवढे काढले तेवढेच काढले. नंतर मनीषाला मी तर थोडी बोलत होती की आज तू माझे चांगले फोटो व्हिडिओ काढत काढले नाही असं तसं मी तिला बोलत होती. तर ती बोलत होती मी काढायला तयार आहे, परंतु तुमचा आज मूड ठिकाणावर नाही, कारण तुमच्या मुलीला लागलेला आहे आणि तुम्हाला तिला पटकन भेटायला जायचं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिराचा शूट आटपून घेतला. शूट आटपून घेतल्यानंतर फायनली पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहोत. घरून निघताना मी स्वराजचे स्वराजचे कपडे घेतले होते, तर मी त्याला रिक्षामध्येच कपडे बदलून दिले. प्लस मी काही फ्रूट सोबत घेतले होते, कारण लहान मुलं असताना ना आपल्याला फ्रूट पाण्याची खूप आवश्यकता असते. तर फ्रूट मी घेतलेले होते, तर मनीषाला सुद्धा फ्रूट खायला दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मन स्वराजला सुद्धा दिलेला आहे. जातानाच मनीषा म्हणे मला मळमळ होत आहे कसं तरी, तर आपण थोडंसं ज्यूस वगैरे घेऊया. तर तिथं आम्ही आमची रिक्षा थांबवली आणि ज्यूस घेतला. ज्यूस पित असतानाच लक्षात आलं बाजूला गरम गरम वडापाव मिळतो आणि मनीषा बोलली तो खायचा आहे. आणि रिक्षावाला जास्त थांबत नव्हता म्हणून आम्ही एक आयडिया केली, आम्ही तो ज्यूस सुद्धा घेतला मिक्स फ्रूटचं आणि त्यासोबतच आम्ही ना ब्रेड ब्रेड वडा जो आहे ना तो ऑर्डर केला. तर तो ऑर्डर केल्यानंतर आम्ही फायनली आता निघालेला आहोत. तुम्ही बघू शकता वडापाव काय म्हणतात याला, वडापाव. तर तो ऑर्डर केलेला होता आणि तो ऑर्डर करून आम्ही गरमागरम असा निघालो, तर तो खायला घेतलेला आहे. कारण कसं आहे, कुठेही जाताना पोट भरून नाश्ता वगैरे केला पाहिजे. तर आता फायनली मस्तपैकी निघालेला शूट सुद्धा छान झाला होता आमचा. शूट छान झाल्यानंतर आम्ही रिक्षाने निघालो, ज्यूस घेतला आणि त्याच्यानंतर गरमागरम वडापाव खाल्ला. त्याच्यानंतर आला नवऱ्याचा कॉल.
त्याच्यामुळे बाकी काय म्हणते आणखी?
हॅपी बर्थडे पप्पा.
हॅपी बर्थडे पप्पा म्हणते बा. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आहे का तुमचा?
हॅपी बर्थडे पप्पा.
हॅपी बर्थडे आहे का तुमचा? याने पण घातला होता मस्त ड्रेस, चेंज करून दिला त्याला.
तर नवऱ्याचा कॉल आला आणि नवरा माझ्यासोबत बोलण्याचा भरपूर असा प्रयत्न केला होता, परंतु खरंच मला त्या व्यक्तीचा भरपूर असा राग येतो. पहिली गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीमुळेच भरपूर लोक मला ट्रोल करतात किंवा मला नावं ठेवतात असं तसं. आधी मी त्या व्यक्तीला बोलली होती की आपण दोघं सुद्धा पुण्याला जाऊया, शिफ्ट होऊया, जसं आपण इथं कॅन्टीन लावली आपण दोघं पुण्याला लावू, तिथं काहीतरी करू. तर त्या व्यक्तीने तेव्हा माझं ऐकलं नाही, तूच जा पुण्याला, पुण्याला काय आहे, पुण्याला हे आहे का, पुण्याला ते आहे का, असं त्याने मला साथ दिली नाही. आणि शेवटी माणसासारखी हिंमत करून मी इथं आली, मी इथं सेटल झाली, माझ्या मुलांना चांगल्या शाळेत घातलं. तर आता तो व्यक्ती सुद्धा इथं आला आणि माफी मागण्याचा आणि जवळ येण्याचा प्रयत्न करतो. नेहमी नेहमी माफ करून ना समोरच्या व्यक्तीला आपली कदर राहत नाही, आपली किंमत राहत नाही. त्याच्यामुळे आता त्या व्यक्तीचा मी नाद सोडून दिलेला आहे. त्या व्यक्तीने कितीही कॉल करू द्या, मी त्याचा कॉल नसते घेत, मी डायरेक्ट कट करते. मी ब्लॉक तर करत नाही, पण मी डायरेक्ट कट करत असते. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. त्याचा कॉल, व्हिडिओ कॉल जो होता तो संपलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की स्वराला घेतल्यानंतर मला पुन्हा एकदा व्हिडिओ कॉल कर, म्हणजे मनीषाला, कारण माझ्या बाबतीतली जे काही इन्फॉर्मेशन आहे ते विचारायला ते मनीषाला कॉल करतात आणि मनीषा आमच्या भांडणात कशी कधीच पडत नाही, मला पण समजून सांगते आणि त्यांना पण समजावून सांगते. तर फायनली असं करता करता आम्ही स्वराच्या राणी लक्ष्मीबाई सैनिकी स्कूल इथं पोहोचलेलो आहोत आणि इथं मुलींची ऍक्टिव्हिटी वगैरे सुरू होत्या आणि सर्वजणी म्हणत होत्या तुम्ही युट्यूबर आहे.
सर स्वराज चल तिकडे आहे दीदी, इकडे नाही आहे बेटा. तर चला फायनली आम्ही चेंज केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही जात आहोत सर.
तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं स्केटिंग, योगा वगैरे असं मुलींची जे ऍक्टिव्हिटी आहे ना ते चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही सगळ्यात अगोदर गेल्या, साडी वगैरे चेंज करून घेतली आणि साडी चेंज करून घेतल्यानंतर मेकअप वगैरे उतरून घेतला, कारण तिच्या टीचरला मी सांगितलं होतं की मी शूट करून आलेली आहे.
आम्ही सगळ्यात अगोदर चेंज करून घेतलेला आहे, कारण आम्ही शूट करून आलेलो होतो. आणि आता जातो स्वराच्या भेटीला. आणि मुली सांगत होत्या की तिचा पाय भरपूर असा सुजलेला आहे. आता बघू काय होते आणि काय नाही. तर
मम्मा, ते कुठे नाही दिसत.
हा हम्म हात दाख.
ते आमच्या आई आहे, मेट्रन ताई. चप्पल घाल.
बघू दे, बघू दे ग पाय.
दीदी, हा, इकडून खालून दुखतं आणि इकडून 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 पा हा.
शिलक निघते आहे का? शिलक निघत आहे पायातून.
आणि कशी काय पडली?
तिकडं शेवाडातून चालत.
तुला शेवाळ दिसला नव्हता? हम्म लक्ष ठेवायचं ना आपण स्वतःवर लक्ष ठेवायचं, शेवाळ्याच्यातून नाही चालायचं.
लक्ष नाही द्यायचं का बेटा?
किती दिवस झाले आपल्याला येऊन? मग
तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही इथं पोहोचलो होतो आणि पोहोचल्यानंतर जे गार्ड आहेत ते विचारतात कशाला आले, काय आले, कोणी नंबर दिला. खूप म्हणजे खूप इथली सिक्युरिटी खूप हार्ड आहे. त्याच्यानंतर डायरेक्टली मुलीच्या बेडपर्यंत आपल्याला जाऊ देत नाहीत.
अजून एक इकडून.
आता स्वराजलाही आणून द्यायचं आहे हॉस्टेलला.
हाव हाय ना इथंच. अ, जर मस्ती केलं की नाही फटकेच देतात.
स्वराजलाही दीदीसोबत राहशील ना बाळा तू?
हा मम्मा.
हा दीदी आणि तू दोघंही बहीण भाऊ इथंच राहा.
कॅप कुठे आहे?
कॅप कुठे आहे दाखव, कॅप कुठे आहे?
कॅप काय दरवेळेस घेऊन आणि दरवेळेस हे करू काय? काय कपाळात ठेवलेली आहे. कुठे? नाही दिसत आहे तुला तर का केसीमध्ये आहे ते का मग कुठे आहे? नाही आहे ना माझ्याजवळ. भाऊ तुझ्या अंदर उभे आहे.
पहिला फोन कर म्हणलं, त्यांना बोलवून घे.
पाहू काय झालं? मोठं मोठं या.
तर जी मेंटेनन्स आहे त्यांनी स्वराला सांगून ठेवलेलं होतं की तुझी मम्मी आलेली आहे. आणि फायनली आम्ही स्वराला घेतलेला आहे. तिथं रजिस्टरमध्ये एंट्री केली की कशाला आलो, काय आलो, काय इंजुरी झाली आणि स्वराला आम्ही कधी आणून देणार आहोत. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही हॉस्पिटलला स्वराला घेऊन जा, तिचा एक्सरे वगैरे काढा. एक्सरे वगैरे काढल्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तिला बघा, जर नॉर्मली असेल तर दोन दिवसानंतरच स्वराला इथं आणून द्यायचं आणि क्रिटिकल असेल तर तुम्ही तिला आम्हाला सांगा. तर फायनली इथं निघताना सुद्धा एंट्री करावं लागते की आम्ही जात आहोत, किती जण आले आणि किती जण जात आहे हे सर्व दाखवावं लागते. तर आम्ही हॉस्टेलमधून निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि आता मला टेन्शन हे येत होतं की स्वराचा पाय फ्रॅक्चर आहे की काय आहे आणि ते आता तुम्हाला समोर पाहायला मिळणारच आहे. आणि जातानाच मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा तिला घेऊन जायचं होतं आणि खूप आणि खूप असं टेन्शन झालं होतं. तर टेन्शन टेन्शनमध्ये असं झालं होतं की माझी जी बॅग आहे ना, ए टी एम वगैरे सर्व ज्या बॅगमध्ये मी ठेवतो ती बॅग ना टेन्शन टेन्शनमध्ये स्वराच्या हॉस्टेलमध्येच राहिली होती. तर पुन्हा एकदा सतरा ते अठरा किलोमीटर आम्ही आलो आणि पुन्हा तिथे परत गेलो. मग परत येताना सकाळपासून मनीषा माझ्यासोबत फिरत होती. पुन्हा आम्हाला भूक लागली, पुन्हा आम्ही इथं थांबलो. मस्तपैकी इथं वडापाव खाल्लेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान असा वडापाव होता. आणि वडापाव आणि त्यासोबतच तिथं चहा पेलो, चहासोबत मस्तपैकी एक टोस्ट खाल्ला, एवढा मस्त होता की तुम्हाला काय सांगू. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो, घरी आल्यानंतर हॉस्पिटलला गेलो.
चला फ्रेंड्स, तर जस्ट आता आम्ही घरी आलेलो आहो. आम्हाला आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत घरी यायला, कारण शाळेत गेलो, तिथून आल्यानंतर आमची पर्स शाळेतच राहिली, ते आणायला गेलो, हॉस्पिटलमध्ये वगैरे गेलो होतो. तर आता डॉक्टरने सांगितलं उद्या सकाळी या एक्सरे काढायला, तर उद्या सकाळी जाणार आहोत एक्सरे काढायला. इकडे ये का. तर बघा स्वरा आलेली आहे फायनली.
काय?
तर आता उद्या एक्सरे काढू. एवढ्या छोट्या छोट्या येणं तर तू घरी आली तर मग शाळेतून घरीच या लागेल डायरेक्ट.
अरे मम्मी घरी नाही, एक्सरे काढायला तिचे पन्नास हजार आपण डिपॉझिट भरतो की नाही, त्याच्यातले पैसे निघतात.
हां, मग निघू द्या लागत होते ना.
जर आपण एका वर्षाची फी नाही भरली तर त्याच्यातले कटून जातात, म्हणून.
आग लागते आग.
हम्म
टिकली उडी उडमस, टिकली उडी उडमस्ती.
तिथली उडी उडण्यासारखी. चल फ्रेश हो लवकर.
तू हा अभ्यास.
तर मी डायरेक्ट घरी आली नाही. घरी आल्याबरोबर मा-, माझी जी एक फ्रेंड आहे तिने हॉस्पिटलमध्ये नंबर लावून ठेवलेला होता. आम्ही तिथं गेलो, डॉक्टरने बघितलं, म्हणे मला तर वाटत नाही फ्रॅक्चर आहे, परंतु, अ, म्हणजे शाळेवाल्यांनी, अ, एक्सरे सांगितला तर तो मी तुम्हाला काढून देतो. काही व्यायाम वगैरे करायला सांगितला होता स्वराला, आयसिंग करायला सांगितली होती आणि प्लस एक बेल्ट पण दिलेला होता.
तर आम्ही ना सकाळी खूप घाई गडबडीत केलं होतं, त्याच्यामुळे घरची म्हणजे पोछे राहिला होता, झाडू राहिला होता, प्लस भांडी पण राहिली होती. तर आल्याबरोबर मी चेंज केला आणि सगळ्यात अगोदर पसारा आवरला, झाडू मारला, देवाच्यावर दिवे वगैरे लावले आणि लगेच मी भांडी वगैरे घासून घेतली. भांडी घासतानाच मी काय केलं, डाळ भात म्हणजे खिचडीच लावायची होती, कारण स्वयंपाक मगाचा थोडासा होता, परंतु स्वराला खिचडी वगैरे खायची होती मुगाच्या डाळीची. तर मी इथं मुगाच्या डाळीची खिचडी वगैरे लावून दिलेली आहे. तर स्वराचा पुन्हा एकदा उद्या एक्सरे वगैरे काढायचा आहे आणि देवाजवळ प्रार्थना करते की माझ्या मनात जे धांदल सुरू आहे की फ्रॅक्चर असणार काय, ते असायला नको, नाहीतर माझं जे स्वप्न आहे ना ते मातीत मिसळून जाणार. आणि मला माहिती आहे की स्वामी मला प्रत्येक क्षणाला साथ देतात, तर आज पण साथ देणारच आहे असं मला वाटते. तर आम्ही तिथं गेलो, डॉक्टरनी चेक वगैरे केलं, मेडिसिन वगैरे दिले आणि लाईट नसल्यामुळे डॉक्टर बोलले की उद्या सकाळी तुम्ही या, तू आम्ही एक्सरे वगैरे काढून देतो. आणि मग मी स्वराच्या स्कूलला इन्फॉर्म केलं की डॉक्टर अजून एक्सरे केला आणि एक्सरे केल्यानंतर बघूया काय होते आणि काय नाही. तर इथं माझी खिचडी वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर सकाळची बटाट्याची भाजी होती, ती सुद्धा मी गरम करून घेतल्या, चपात्या काही गरम करायच्या नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी इथं जेवण करायला बसलेल्या. माझी एक अजून एक मैत्रीण माझ्यासोबत असते, जी तुम्हाला मी सांगतच असते, ती मनीषा, मी, स्वरा, स्वराज, आम्ही सर्वजण इथं जेवण करायला बसलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. मी इथं स्वराला विचारत होती जास्त दुखते का असं तसं. बिचारं लेकरू गेलं आणि आठ दिवसातच पायाला दुखापत करून आलं. कारण कसं आहे ना, कोणतीच गोष्ट म्हणजे कष्टाशिवाय किंवा कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय भेटत नसते आणि ही सुरुवात आहे, त्याच्यामुळे तुटणं फुटणं हे तर होणारच आहे, परंतु जर जास्त झालं तर मी काहीच करू शकणार नाही आहे. तर ही गोष्ट मी स्वराला समजून सांगत होती. तर इथं आम्ही जेवण करायला बसलेलो आहे. सकाळची बटाट्याची वटाण्याची भाजी आहे, पोळ्या आहे, मस्तपैकी लिंबाचं लोणचं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही बसलेलो आहोत जेवण करायला. तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला.
बम गोरी दिसून आली मनीषा तू.
हो का? Thank you so much.
हा,
Mohini हजारेचा असर आहे तो.
आज बम हे चिडचिड चिडचिड करून आली सकाळपासून. कोणता भूत घुसला इथे अंगात काय माहित, ब्रेकअप झाला काय तो. आज त्या याचा नंबर नव्हता, आमचाच नंबर होता वाटते चिडचिड्यापणात.
सगळं नाही इच्छा झाली ती आज.
मग हो काय.
तो ॲटो.
फ्रेंड्स, तर आता माझं आवरणं झालेलं आहे, बघू शकता सगळं आवरून ठेवलेलं आहे. कारण आमचं आम्ही शूट केला तर भरपूर इथंही पसारा पसारा होता. स्वराचे स्कूलचे कपडे उद्या धुवून घेईन आता. तर चल,
ताई, सेफ्टी पिन आणा बरं तिकडून.
कोणती सेफ्टी पिन?
सेफ्टी पिन नाही समजत काय तुम्हाला?
नाही ना, सेफ्टी पिन समजत नाही मला.
ते
शूट चालू आहे माया, तू बोल काय काय बोलायचं आहे तर.
झोप रे बाबू, झोप, आराम करा लागते.
मनीषा त्याला उठू नको.
हो, त्याच्या झोप झोपलाच आहे दुसरा बाबू इकडे.
दुसरा बाबू उठून पाहून राहिला.
सरळ झोप स्वरा. मनीषा. तर चला आता आम्ही झोपतो, तुम्ही पण झोपा. आमचे पेशंट झोपलेले आहेत, पायाला जखम करून येऊन. तर स्वराज झोपलेला आहे. स्वराज झोपतो मनीषाजवळ, स्वरा झोपते आज माझ्याजवळ, नाही तो स्वराज माझ्याजवळ असतो. ठीक आहे, तर चल मनीषा, बाय बाय कर आता.
Bye bye, good night, lots of love everyone.
Bye.